यानंतर मी आपल्या समोर उपस्थित असलेले सुभाष जाधव यांचा देखील सत्कार करण्यासाठी मी रोहित आगळे आणि स्वप्नील लोहार यांना विनंती वतीने विनय विजय जाधव यांचा देखील सत्कार या ठिकाणी होतोय. मी रोहित आगळे यांना विनंती करते की यानंतर आपण आता प्रमुख कार्यक्रमाकडे वळतोय. राबत असतात. आपल्याकडे अशी बरीचशी कामं आहेत जी ऑफिसमध्ये बसून करू शक शक शकतो आपण आणि त्याच्यासाठी फारसं काही सेवा करत असतातच, पण खऱ्या अर्थानं लोकांच्या आरोग्याचा प्रश्न हा फार संवेदनशील आहे आणि खऱ्या अर्थानं लोकांना जगण्यासाठी ज्या आरोग्याची गरज आहे ते आरोग्य आपण.
कार्यक्रमाचे आयोजक, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, संत गाडगेबाबा यांचा स्मृती दिवस झाला. प्रथमतः संत गाडगेबाबा यांच्या स्मृतीस अभिवादन करतो.
यानंतर आरोग्य निरीक्षक विनायकजी चोपडे यांना.
सरांना या या ठिकाणी आपण आमंत्रित केले, त्याबद्दल युवा शक्ती औंध या संस्थेचे मी खूप मनापासून आभार मानतो आणि आमच्यावरती एवढी प्रीती आणि प्रेम दाखवले त्याबद्दल खूपच खूप मनापासून प्रेम करतो.
या ज्या महामानवांनी जगकल्याणासाठी आपलं जीवन व्यतीत केलं अशा सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन. आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व अधिकारी आणि माझ्या माता भगिनी, आज युवा शक्ती संघटना गेले तीन वर्ष झाले आपल्या सफाई सेवकांचा सन्मान करतात. वर्षभर आपण जे कष्ट घेतो, वर्षभर जे समाजाचं जी घाण काढली जाते, समाजाच्या आरोग्यासाठी आपण जे काम करतो याची कुठेतरी पोच पावती म्हणून ही संघटना आपला हा सन्मान करते.
यानंतर आकार संस्थेचे तेलंग सर आणि प्राची मॅडम या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील मी विनंती करते की त्यांनी पुढे आपल्या नाल्यामध्ये उतरून जे काही कर्मचारी घाण काढतात त्या सगळ्यांसाठी ते काय.
मंचावरील मान्यवर, माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट रोहित आगळे, युवा शक्तीची संपूर्ण टीम आणि उपस्थित सर्व माता भगिनींना जय भीम. गाडगे महाराज स्मृती दिनानिमित्त आज आपण इथे स्वच्छता वीर या कार्यक्रमामध्ये सहभागी आहोत. मित्रो, देशाच्या, राज्याच्या किंवा आपण प्रभागाच्या पातळीवर जेव्हा बघतो तेव्हा आता झाडू घेऊन सगळेच फोटो काढताना आपल्याला दिसतात.
श्रद्धा, ज्यांची मला नावं घेता आली नाही त्या सगळ्यांचं पण खूप खूप अभिनंदन. गेल्या दोन ते तीन वर्ष झालेत ना, दोन ते तीन वर्षांपासून सातत्याने हे फेलिसिटेशन जे कौतुक सोहळा आहे तुमचं, त्याचं प्लॅनिंग आणि त्याचं कार्यक्रम घेत आहे, तर खूपच छान आणि कौतुकास्पद गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि त्यांना ही युक्ती किंवा त्यांना हे सुचलं याच्यासाठी त्यांच्यासाठी खरं तर एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायलाच पाहिजे, कारण सगळ्यांच्या डोक्यामध्ये हा विचार येत नाही की आप-
करतो. जय भीम.
पण यांना सत्कार यांचा सत्कार घ्यावा हे आपलं पण म्हणणं आहे असं की या संघटनेला एक शुभेच्छा देण्यासाठी म्हणून आगळे साहेबांचा सत्कार.
आपला वेळ घेणार नव्हतो, पण आता सत्कार झाल्यानंतर अशी वेळ आली की मला बोलावं लागतंय. तुमच्या माहिती करता सांगतो की दोन हजार एक साली
की आपली युवा शक्ती संघटना आणि आकार संघटना यांच्या माध्यमातून आम्ही सफाई कर्मचारी महिलांसाठी आणि प्रत्येक वर्गासाठी काम करत आहोत. तर जसं आपण सकाळपासून म्हणतो यांचं की मै आपण सगळ्या महिला, आपला सगळा सगळा जो गट आहे सफाई कर्मचाऱ्यांचा, हा दुसऱ्यांच्या आरोग्यासाठी म्हणजे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी काम करताय.
बरी नाहीये आणि आम्ही डिस्कस करत होतो कार्यक्रम हा घ्यायचा की नाही घ्यायचा, पण आम्ही असं ठरवलं की ही प्रथा आहे आणि मला असं वाटतं की एकमेव युवा शक्ती संघटना अशी आपल्या पुणे शहरातच नव्हे तर महाराष्ट्रात आणि भारतामध्ये अशी असेल की जी खऱ्या अर्थाने स्वच्छता कर्मचाऱ्यांची अशा पद्धतीने दखल घेते. म्हणजे मला असं नेहमी वाटतं की संत गाडगे महाराजांचं कार्य खूप मोठं आहे, त्यांनी विविध प्रश्नांवरती काम केलेलं आहे, परंतु आरोग्य असेल आणि शिक्षणाचं प्रबोधन असेल याच्यावरती त्यांनी जास्त फोकस देऊन त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून शिक्षणावरती तर बाबासाहेबांचा संदेश घेऊन आम्ही काम करतोच आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, म्हणजे स्वप्नीलने त्याच्या मनोगतामध्ये सांगताना सांगितलं, आपल्या फ्री ट्युशन क्लासेस बद्दल असेल किंवा आपल्या करिअर काउन्सिलिंगच्या प्रोग्राम्स बद्दल असेल, विद्यार्थ्यांना एज्युकेशनसाठी जे कुठले प्रॉब्लेम येतात त्याच्यावर आपण काम करतोच आहे. परंतु स्वच्छता कर्मचारी जे सगळ्यांनीच या ठिकाणी उल्लेख केला की किती मोठं कष्टाचं काम ते करतायत, तर आपण समजा त्यांच्या रोलमध्ये जाऊन ते काम करू शकत नाही, परंतु आपण त्यांच्या कामाला अप्रिशिएट म्हणजे कृतज्ञता तरी व्यक्त करू शकतो. आणि म्हणून गेल्या तीन वर्षांपासून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मला नेहमी राहून राहून असं देखील वाटतं की आपण आर्मीवाल्यांचा गौरव करतो, आपण स्पोर्ट्स प्लेअरचा गौरव करतो. काल परवा एक चेस प्लेअर आहे, त्यांनी इंटरनॅशनल यंगेस्ट चॅम्पियन बनला, त्याचं सगळ्यांनी स्टेटस ठेवलं व्हॉट्सॲपवर, इंस्टाग्रामवर, त्याचं खूप कौतुक केलं. पण त्याची जी काय अचिव्हमेंट आहे त्याचा समाजाला काय उपयोग आहे का? ठीक आहे, काही प्रमाणामध्ये असेलही, परंतु त्यांची जरी देशामध्ये ते नाव करत असतील किंवा स्पोर्ट्स प्लेअर नाव करत असतील किंवा आर्मीवाले नाव करत असतील देशसेवा करून, पण आपण पण एक प्रकारची देशसेवाच करतोय. आणि मला वाटतं की सगळ्यात उत्तम देशसेवा जी आहे ती आपण सगळे करतोय. म्हणजे इथे मान्यवर बसलेत, आपण विचार करा की एक आठवड्यासाठी समजा यांनी सगळ्यांनी काम थांबवलं तर आपल्या प्रभागाची काय अवस्था होईल? समजा रस्ते साफ केलेच नाहीत किंवा इथे जो राडारोडा जमतो किंवा कचरा एक जागी सगळा अक्युम्युलेट होतो तो जर क्लीन केला नाही किंवा सार्वजनिक शौचालय साफ करायला कोणी गेलंच नाही आणि एक आठवडा हे जर काम थांबलं तर आपली काय परिस्थिती होईल याची आपण कल्पना पण करू शकत नाही. त्याच्यामुळे हे कौतुक करणं हे अतिशय गरजेचं होतं आणि म्हणून हा कार्यक्रम आपण घेतला.
की आपण काही स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार घ्यावा, त्यांच्या गजरात त्यांचा सन्मान करायचा आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचा आपण सन्मान करायचा. मनीषा शेळके शेंडे, छाया अगरवाल, अतुल अडसुळे, लता लता कुंदे आहेत का? सुषमा जाधव,
आपल्या भागातील कार्य
गौतम शिरसाट.
युवा शक्ती आगे बढ़ो.
महानगरपालिकेच्या सेवकांचा सत्कार सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ही चळवळ सत्तर ऐंशी वर्षापूर्वी सुरू केली होती आणि त्यांनी ती चळवळ विदर्भात सुरू केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभर सुरू झाली आणि लोकांना स्वच्छतेचं अभियान पडलं. त्याच धर्तीवर आज महानगरपालिका त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करते. त्याच तडफेने सुद्धा युवा शक्ती संघटना औंध रोड तेवढ्याच तडफेने या भागामध्ये त्यांना त्यांचं महत्त्व कळते. ज्यांना त्याचं महत्त्व कळतं तेच कार्यक्रम घेतात आणि त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. आणि अशा या स्मृतिदिनानिमित्त आपण त्यांच्या या देशसेवेबद्दल आपण जे काम करतोय आणि ते काम करणाऱ्या सर्व वीरांचा आपण स्वच्छता वीरांचा सन्मान करतोय, त्याबद्दल युवा शक्ती संघटनेचा मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्व कर्मचाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि आपण स्वच्छता वीर आहात, आपण समाजाची सेवा करत असता, त्याबद्दल आपण पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो.
सत्कार झाल्यानंतर दीपाली गायकवाड आहेत. यानंतर मी विलास सरांना विनंती करते की त्यांच्या हस्ते लक्ष्मण दोडके, रवी काळे, अनिल रुगवानी सर. यानंतर मी त्यांना आपण सन्मान देणार आहोत. धन्यवाद सर. शुभम भोसले, मंगल लोंढे. धन्यवाद अक्षय भाऊ. यानंतर श्रीकृष्ण रेखा टाक. धन्यवाद भाऊ. यानंतर आशुतोष कांबळे यांच्या हस्ते रोहित माने यांना विनंती करते की कृपया.
आणि वेदांत. यानंतर मी अजिंक्य कांबळे यांना विनंती करते की भाऊचा सन्मान करावा. विनंती करते की कृपया त्यांनी पुढे या- नंतर मी श्रेयसला विनंती करते की या दोघांनाही विनंती करते. शिवाजी रिठे अनिकेत. यानंतर मी ऋषिकेश जय रचना सोनवल.
अ, नमस्कार, जय भीम. माझं नाव ॲडव्होकेट रोहित आगळे. मी युवा शक्ती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. गेली तीन वर्षांपासून आम्ही संत गाडगे महाराज यांच्या स्मृती दिनानिमित्त हा अ, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित करत असतो. यावर्षी संत गाडगे महाराजांच्या अडुसष्टाव्या स्मृती दिनानिमित्त औंध रोड म्हणजेच प्रभाग क्रमांक आठ मधील आपल्या पाच ते सहा ज्या आरोग्य कोट्या आहेत त्यातल्या सर्वच स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार आज आम्ही केला. खरं म्हणजे सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना प्रत्येक जण त्याच्या कम्फर्ट झोन मध्ये जगत असतो, परंतु आपण आपलं जे शहर स्व- स्वच्छ राहतं आणि आरोग्यमुक्त राहतं त्याचा आप- त्याच्या मागे खरं कोण आहे तर ते स्वच्छता कर्मचारी आहेत. त्यांचं योगदान समाजासाठी, देशासाठी अतिशय उच्च आहे आणि म्हणून आपण आपलं जीवन जगत असताना तर जगतोच, परंतु या सगळ्या कामासाठी त्यांचं कौतुक करणं, त्यांचं त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे खूप महत्वाचं आहे आणि याची जाणीव आमच्या संघटनेला खूप अ, पूर्वीपासून आहे. विविध महापुरुषांच्या जयंत्या, स्मृतिदिन करत असताना गाडगे महाराजांचं कार्य अतिशय मोठं आहे आणि म्हणून ते अ, अ, काळाच्या आड जाऊ नये त्यामुळं आम्ही स्मृती दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी, आरोग्यमुक्त ठेवण्यासाठी जे स्वच्छता कर्मचारी काम करतात त्यांचा सत्कार आम्ही आजच्या दिवशी करत असतो. आणि त्यांचा देश, त्यांची देशसेवा हे इतर डॉक्टर्स असतील, आर्मी मधले आपले जवान असतील, त्यांच्या अ, इतपतच त्यांची पण देशसेवा आहे, त्याच्यामुळे त्यांचा सत्कार करणं अतिशय गरजेचं आहे आणि तो कार्यक्रम आम्ही प्रत्येक स्मृती दिनानिमित्त करत असतो. आज मोठ्या प्रमाणामध्ये युवा शक्तीचे सर्व व्हॉलेंटियर्स, आमच्या प्रभाग क्रमांक आठ मधले सर्व नागरिक आणि स्वच्छता कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन व उपस्थित सर्वांना जय भीम. आज गाडगे महाराज यांचा स्मृतिदिन आहे. या दिनाचं औचित्य साधून आपण आपल्या पुणे महानगरपालिका या वॉर्डात वॉर्ड क्रमांक आठ मध्ये जे जे सेवक इथं स्वच्छतेचं काम करतात त्या सर्वांचा सन्मान करण्याचं ठरवलं आहे. हा कार्यक्रम आपण गेले तीन वर्षापासून आयोजित करतो. म्हणजे आपण हे अनुभवलं आहे किंवा बघितलं आहे की हे लोक रोज न चुकता, एकही सुट्टी न मारता आपल्याला दररोज सेवा देतात. ते सेवा देणं म्हणजे काय की आपल्या आरोग्याची काळजी घेणं. म्हणजे जसं की आपण बघतो की अनेक मुद्दे महत्वाचे आहेत, शिक्षण असेल, रोजगार असेल, तसंच आरोग्य खूप महत्वाचं आहे. तर आरोग्यामध्ये फक्त दवाखाना नसेल तर जेवढं काय स्वच्छता आपल्या परिसरात आहे त्या कारणाने आपलं जी हेल्थ आहे, आपलं आरोग्य आहे ते छान राहतं आणि त्या कारणाने आपल्याला वेगवेगळे आजार होत नाही. तर जसं की आत्ताच व्याख्यान झालं त्यामध्ये अनेक वक्त्यांनी भाषण केलं. आमच्या अध्यक्षांनी हे सांगितलं की जर हे जे सर्व कर्मचारी आहेत त्यांना आम्ही स्वच्छतावीर असा हा त्यांना एक पदवी दिली आहे, कारण ते पण एक खूप मोठं काम करतात. जसं बाकीचे सैनिक देश पातळीवर काम करतात तसंच हे आपल्या प्रत्येक भागात वस्ती पातळी असेल, चौक असतील, अनेक ठिकाणी ते स्वच्छतेचं काम करतात. उद्या जर काही काळांतर अनेक घटना झाली आणि यांनी एक आठवडा जरी त्यांचं काम थांबवलं तरी आपलं जगणं हे खूप कठीण होऊन जाईल. आपल्याला बाहेर पडल्यानंतर जी दूषित हवा मिळणार आहे किंवा कचरा समोर दिसणार आहे त्यानंतर जी अस्वस्थता आपल्याला येणार आहे ते न येण्यासाठी हे लोक जे परिश्रम करतात, ते जे काम करतात, त्यासाठी त्यांना आमच्या युवा शक्ती संघटनेकडून खूप मोठा आम्ही कौतुक करण्याचा प्रयत्न करतोय. हे खूप छोटी गोष्ट आहे, कारण जे गाडगे महाराज त्यांनी जे काम केलं आहे त्यांनी प्रत्येक ठिकाणी आधी स्वच्छता करून मग त्या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम केलं. तसंच हीच प्रेरणा घेऊन आम्ही यांच्यापर्यंत ते सांगतोय की आपण पण हेच काम पुढं नेहमी चालू ठेवणं गरजेचं आहे आणि ते ते करतात. ते त्याच ठिकाणी हे आश्वासन देतो की आमच्या युवा शक्तीच्या माध्यमातून यांना कधीही कुठली गरज पडली तर आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासाठी धावून येऊ. धन्यवाद.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन, उपस्थित सर्वांना जय भीम. आजचा कार्यक्रम हा आपण पाहत आहात. खरं तर सगळ्यांनी सांगितलं की देशसेवा सीमेवर सैनिक लढत असतात, पण आतमध्ये जिथं लोक राहत असतात, माणसं राहत आहेत, त्यांच्या आरोग्याचं रक्षण करणं ही जबाबदारी ह्या सगळ्या लोकांनी उचललेली आहे आणि त्यांचा सन्मान करणं ही हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आणि आम्हाला अभिमान आहे या सगळ्या लोकांचा की आपल्या सगळ्या आजच्या या सन्मानाच्या युगात जिथं सगळ्या सगळ्यांना सन्मानाची खूप गरज आहे, अशा या युगात सुद्धा ही लोक आपलं हे, हे कचरा वेचण्याचं किंवा झाडू मारण्याचं काम करतायत. आणि जसं की बाबासाहेब म्हणतातच की आपल्या दुर्गुणा आपल्या गरिबीची लाज वाटू घेऊ नये, आपल्या दुर्गुणांची लाज वाटावी. तर ही लोक सुद्धा आपल्या गरिबीला मागे सारून आपल्या सगळ्या समाजासाठी, आपल्या आरोग्यासाठी काम करतायत आणि त्यांच्यासाठी काम करणं, त्यांच्या मुलांच्या स्कॉलरशिप्स असतील, त्यांचं शिक्षण असेल किंवा त्यासोबतच त्यांच्या हक्क अधिकार या सगळ्या सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यासाठी काम करणं युवा शक्ती आपलं कर्तव्य समजते. आणि <coughs> युवा शक्तीमधले सगळे युवक आपला वेळातला वेळ काढून इथं देत असतात. <coughs> तर या ठिकाणी एवढंच आश्वासन देईल की यांच्या प्रत्येक प्रॉब्लेम मध्ये आम्ही आमचा मोलाचा वाटा देऊ.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन, उपस्थित सर्वांना जय भीम. माझं नाव सलोनी खलत, मी युवा शक्तीमध्ये कोर व्हॉलेंटिअर म्हणून काम करत आहे. खरं तर आता सगळ्यांनी सांगितलंच की आज आपण स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी घेत आहोत. आपण बघतो की जयंती वगैरे असेल तर सगळेच जण साजरी करतात, मोठ्या लेवलवर जाऊन त्याचं काम सुरू असतं. पण स्मृती दिनानिमित्त जास्त कार्यक्रम होताना आपल्याला दिसत नाही, पण स्मृती दिनानिमित्त असा काही कार्यक्रम घेणं हा आम्हाला खूप मोठं, आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण की आपण बघतो की घरातील लोक जे असतात सकाळी आपापल्या कामांमध्ये व्यस्त असतात, पण ही जी स्वच्छता कर्मचारी आहेत ती घरातली स्वतःची कामं सोडून, मुलांना शाळेला जायचं असेल ते सोडून, कामाला वगैरे जायचं असेल घरातल्या लोकांना ते सोडून, हे रोडवरती असेल किंवा जिथं त्यांचं काम आहे त्या ठिकाणी ते काम करत असतात, झाडू मारत असतात, कचरा वेचत असतात आणि हे सगळ्यात मोठं काम ते करत असतात. आणि अशा लोकांना त्यांचा सत्कार करणं, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आमचं काम आहे. त्याचबरोबर आपण सत्कार घेत असताना पाहिलं की लॉकडाऊनच्या काळातही या महिला किंवा हे लोक सातत्याने काम करत होते आणि पुढे येऊन स्वतःला प्रेझेंट करत होते. कुठलीही तमा न बाळगता, कुठल्याही गोष्टीची भीती नव्हती त्यांना, पण ते काम करत असताना आणि आपण त्यांच्यासोबत नेहमी असू अशी मी युवा शक्ती संघटनेकडून आश्वासन देते. धन्यवाद.